Three चेअर्सच्या खाऊन तर पहामध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. इतका छान पाऊस पडतोय आणि असं पुण्यातला पाऊस म्हणजे काय सांगावं, इतकं छान गारवा असतो आणि आल्हाददायक वातावरण असतं. या वातावरणात काहीतरी गरम खायची इच्छा होते. इडली वडा काय खायचंय तुम्हाला? मला वडे आवडतात किंवा भजी खावीशी वाटते, पण इडली आणि वडा असं एकत्र तुम्हाला खायला मिळालं तर? आज आपल्यासोबत आहे अबोली आणि अबोली एका मोठ्या I T कंपनीत प्रोग्राम मॅनेजर आहे, पण तिला स्वयंपाकाची आवड आहे आणि ही स्वयंपाकाची आवड वेगवेगळे पदार्थ तू करत असतेस. येस, तर हा पदार्थ कसा सुचला?
मी मूळची नगरची.
अच्छा.
लहानपणापासूनच माझी आई, मावशी, नंतर लग्नानंतर सासूबाई ह्या अतिशय सुगरण. त्याच्यामुळे माझ्या या आवडीला अजून खतपाणी मिळालं.
हम्म.
म्हणजे माझ्यासाठी स्वयंपाक करणं हे माझ्यासाठी एक मेडिटेशन सारखं असतं, स्ट्रेस बस्टर.
अरे वा. वा.
<chuckles> त्याच्यामुळे तर मी नगरमधून आम्ही नोकरीसाठी पुण्यामध्ये आले आणि इथे हॉस्टेलवरती राहायचे शनिवार पेठेमध्ये.
वा. अच्छा. ओके. अच्छा.
तर शनिवार रविवार आम्हाला हॉस्टेलचा ब्रेकफास्ट नको असायचा, तर मी आणि माझ्या मैत्रिणी आम्ही तिथेच एक प्रभात खानावळ म्हणून होती, टी स्टॉल, अमृततुल्य वगैरे, तर त्यांच्याकडे हा रेसिपी नेहमी मिळायची.
बर. ओके. अच्छा.
तर आम्ही बहुतेक प्रत्येक शनिवार रविवार हे इडली वडा खायला तिथे जायचो.
अच्छा.
आणि मग नंतर मग मी त्यांची टेस्ट लक्षात ठेवून मॅच करत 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 थोडीफार त्यांच्याजवळ आणि येण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बर.
हा
ओके. पण हे बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
इडली वड्यासाठी लागणारं साहित्य हे मी इथे ह्या एक कप मेजरिंग कप जो आहे त्या मापाने घेतलेलं, बरोबर दीड कप डाळीचं पीठ आहे रेग्युलर आपलं.
हम्म. ओके.
आणि पिठात घालण्यासाठी थोडासा ओवा, जिरे आणि पांढरे तीळ.
ओके.
हे ह्या चमच्याने दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे.
हम्म.
चार ते पाच मध्यम आकाराचे बटाटे, एक आठ ते दहा हिरव्या मिरच्या तुमच्या चवीप्रमाणे, नंतर आल्याचा तुकडा, सात आठ लसणाच्या पाकळ्या, वीस ते पंचवीस कढीपत्त्याची पानं लागतात याला, कोथिंबीर, एक चमचा लिंबाचा रस आणि हा एक स्टँड इडल्या.
हम्म. हम्म. ओके.
या शिळ्या इडल्या असतील तर अतिशय उत्तम, म्हणजे तुम्हाला इडली शिळी लेफ्टओव्हर इडलीसाठी साठी पण हा अतिशय उत्तम पदार्थ होऊ शकतो.
ओके. Okay. Okay.
आणि त्याच्यावरती लागणारी चटणी ही थोडीशी वेगळ्या पद्धतीची असते, पातळ चटणी वापरतात.
ओके.
तर त्याच्यासाठी हा एक कप नारळाचा चव आहे, अर्धाच कप डाळवं, परत हेच माप आहे, मीठ, साखर, आणि चार मिरच्या, एक आल्याचा तुकडा, चार पाच लसणाच्या पाकळ्या.
हम्म. ओके. ओके.
मीठ आणि साखर मी चमच्याने नाही सांगू शकत, कारण की मला <laughs> सवय जी आहे ती असं अंदाजाने टाकण्याची, बहुतेक गृहिणींची <laughs> पद्धत असते, त्याप्रमाणे मी वापरते.
ओके. हो हो, ते आपल्या अंदाजानुसारच असतं. तशीच सवय असते. हो, बरोबर.
तर सगळ्यात आधी आपण ह्या वड्यांमध्ये भरण्यासाठी जी भाजी असते ना ती भाजी बनवून घेऊया.
हं, हं. ओके.
बटाटे वड्याची जशी भाजी असते ना तशीच असते ही, त्याच्यामध्ये फक्त कढीपत्त्याचा फ्लेवर जास्त असतो. तर ह्याच्यामध्ये मी सगळ्यात पहिल्यांदा कढीपत्त्याची सगळी सगळीच्या सगळी पानं टाकून घेते, वीस पंचवीस. ह्या आठ मिरच्या, आलं वगैरे जे आहे, आलं लसूण ते टाकून घेते. आणि आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. इथे मिरचीचा ठेचा करून घेतलाय आपण.
हं, हं.
तर आता इथे पहिल्यांदा आपण बटाटे स्मॅश करून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये आपण ठेचा टाकूया.
हं. ओके.
साखर थोडीशी,
अच्छा, हे सगळं बटाट्यातच घालायचं का?
बटाट्यातच सगळं घालून घ्यायचं ह्या.
हं, हं.
नंतर नंतर चवीनुसार मीठ टाकूया. ही जी भाजी आहे ही वड्यामध्ये आतमध्ये जाते इडलीमध्ये, तर त्याच्यामुळे दोन लेअर असल्यामुळे ही स्पायसी लागते.
हं, हं. हं. ओके.
त्याच्यामुळे सगळे जे तुमचे प्रमाण आहे त्याच्यामध्ये थोडंसं हा स्ट्रॉंग करावं लागतं हे.
वाढवायचं ते प्रमाण. ओके. ओके.
आणि हा एक एक चमचा लिंबाचा रस.
हं.
तर मी हे सगळं आता भाजीमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता मी गॅस चालू करते. तर आपण आता भाजी करूया. तेलाचा हात सढळ लागतो, तुम्हाला जर ती प्रभातची टेस्ट मॅच करायची असेल तर तिथे हा हात राखून तेल वापरलेलं चालणार नाही, तर थोडंसं तेल जास्त वापरा.
ओके. <chuckles> Okay. Okay.
आता आपण नेहमीप्रमाणे बटाट्याची भाजी करून घेऊया, वडापावला जशी करतात तशी. मोहरी, जिरे, थोडीशी हळद, हिंग आणि आता हे उकडलेले बटाटे. हे बटाटे व्यवस्थित शिजलेले लागतात. गाळ बटाटे झाले तर त्याचे वड्यांमध्ये भरायला त्रास होतो, त्याच्यामुळे बटाटे शिजवताना काळजी घ्या.
ओके.
कोथिंबीर एक भरपूर घालायची याच्यामध्ये, त्याचा फ्लेवर छान येतो.
ओके. ओके.
तर ही आपली भाजी इथे तयार झालेली आहे.
अच्छा.
आपण आता गॅस बंद करूया. आता वडे थापायचे त्याचे, त्याच्यामुळे ही भाजी थोडीशी आपण गार करून घेऊया.
ओके.
भाजी गार होतीये तोपर्यंत आपण वड्यांची तयारी करून घेऊया. तर त्याच्यासाठी आधी आपण ह्या इडल्या अशा कापून घेऊया.
हं.
आता आपण पीठ तयार करून घेऊया.
हम्म, हम्म.
हे डाळीचं पीठ आपण मगाशी प्रमाणात जे घेतलेलं आहे ते, तांदळाचं पीठ, हे जिरे, तीळ आणि ओवा, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी हळद, लाल तिखट आणि दीड कप पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामुळे बरोबर दीड चमचा तेल.
हम्म. अच्छा, म्हणजे जेवढं पीठ घेऊ तेवढं तेल.
एक्झॅक्टली करेक्ट.
ओके.
मी शक्यतो सोडा वापरत नाही कधीच माझ्या रेग्युलर ह्याच्यामध्ये.
अच्छा.
बहुतेक बाहेरच्या रेसिपीज असतात किंवा ज्याच्यामध्ये असतात त्याच्यामध्ये सोडा वापरला जातो, पण मला आवडत नाही आणि गरजही नाही आहे, कारण की आपण ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ आणि मोहन वापरतोय, त्याच्यामुळे हे खुसखुशीत अतिशय उत्तम होतात.
हम्म. हो हो. ओके.
आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालूया. पाणी घालताना थोडीशी काळजी घ्यायची. खूप सरबरीत पीठ भिजवायचं आपल्याला हे. असं खूप जास्त पातळ झालं की वडे त्याच्यामध्ये बसवायला आणि तळायला त्रास होतो, त्याच्यामुळे खूप जास्त घट्ट नाही, खूप जास्त पातळ नाही.
ओके.
मी तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते.
ओके.
तर आपण साधारण ह्या कन्सिस्टन्सीचं आपण आता पीठ बनवणार आहोत.
ओके.
ह्याचं एवढं फ्लोई हवं आहे.
ओके.
तर हे आपलं पीठ तयार झालंय. भाजी पण तयार आहे आपली. आता आपण चटणीची तयारी करूया.
हो हो. ओके.
मिश्रण आपण मिक्सरमध्ये पाणी न घालता फिरवून घ्यायचं सुरुवातीला, आणि नंतर ह्याच्यामध्ये भरपूर पाणी घालावं लागतं, कारण की ही अशी सरबरीत चटणी असते.
ओके. ओके.
तर आता ह्याच्यामध्ये आपण पाणी घालूया.
ओके.
एक ग्लासभर पाणी घातलंय मी. तर आपण हे पळीवाढ चटणी झाली पाहिजे.
अच्छा.
हां, तर हे अजूनही घट्टच आहे, तर याच्यामध्ये अजून पाणी घालूया आपण.
हम्म.
तुम्ही बघू शकता ही अशी पातळ चटणी.
ओके. ओके. सुगंध छान आला हा चटणीचा.
तर आपण आता ही चटणी याच्यात काढून घेऊया. आणि आता ह्याला खमंग अशी फोडणी करायची.
ओके.
चटणीलाही प्रमाणात तेल घालावं लागतं सढळ हाताने. मोहरी, जिरे, थोडीशी हळद, हिंग आणि परत इथे कढीपत्ता. आता ही खमंग फोडणी याच्यावरती गरम गरम चटणीवरती अशी टाकायची.
हां हां.
गरम असतानाच कालवून घेऊया, म्हणजे तो छान असा खमंग फ्लेवर पूर्ण चटणीला लागतो. तर आपण आता वडे करायला सुरुवात करूया. त्याच्यासाठी आता आपण एकीकडे तेल तापत ठेवूया.
ओके.
गॅस लहान करते मी हा. हाताला लावायला थोडंसं तेल घेऊया, थोडंसं तेल लावून घेऊया हाताला, तळ हाताला. आणि ही इडली जी आहे तर ह्याच्यामध्ये असा बटाट्याचा गोळा आपण याच्यामध्ये ठेवूया.
ओके.
खूप काही छान आकार असला तरी चालतं.
ओके.
तर तेल इथे चांगलं तापलेलं आहे, ताव धरलेला आहे. गॅस थोडा लहान करूया.
हं, हं.
आणि हे जे भरलेली इडली आहे ना, तर ती अशी थोड्याशा खोलगट चमच्यात घ्यायची.
हं, हं. ओके.
हा चमचा या पिठामध्ये असा बुडवायचा, सगळ्या बाजूने हे असं तेल व्यवस्थित लावून घ्यायचं
ओके. ओके.
आणि हे अलगद असं ह्याच्यामध्ये सोडून द्यायचं.
बरोबर.
हे अगदी पटकन तळून होतात, त्याच्यामुळे एका वेळेस दोन दोन तीन तीन घालण्याची घाई नाही करायची,
एकावेळी एकच तळायचा?
एका वेळेस एक तळायचा.
ओके.
तोपर्यंत आपण आता दुसरा vada पण तयार करून ठेवूया. हे बटाटे वड्यासारखे नॉर्मल साईजचे नसतात, हे सणसणीत आकार असतो ह्याचा, त्याच्यामुळे आपण असं चमच्याने आणि पळीवाढ पिठामध्ये जर बुडवायला ही पद्धत सोपी जाते आणि हाताला चटका न बसता, हात न बरबटता छान सोप्या पद्धतीने सोडता येतात.
ओके. ओके. ओके.
आता हा vada तयार झालाय आपला. आपण आता हा काढून घेऊ. आपला हा इडली vada तयार झालाय आणि ही चटणी पण तयार आहे. आता त्याची खाण्याची पद्धत दाखवते तुम्हाला मी.
येस.
तर हा vada जो आहे ना, हा असा मधून कट करायचे, चार भाग करायचे ह्याचे.
ओके.
हे बघ किती सुंदर टेम्पटिंग दिसतो एकदम आतमध्ये, आणि वेगवेगळ्या रंगाचे लेयर्स, पांढरा, पिवळा, असा हा vada असा ह्याच्यामध्ये ठेवून द्यायचा काकवलेला.
हो, गरम गरम मस्त vada. हो हो. हम्म.
आणि त्याच्यावरती ही पातळ केलेली चटणी जी आहे ती अशी मधून टाकायची.
ओके.
हे पूर्ण बुडवून काढायची चटणीमध्ये हा vada.
अच्छा. सो इतकी टेम्पटिंग दिसते आणि पोटभरीची असावी.
हो, अगदी
एक तर ती भरपूर अशी पातळ चटणी आणि इडली आपण खाल्ल्यावर पोट भरतोच, पण त्याच्यात vada आहे म्हटल्यावर ते अजून एकदम.
अगदी एकच खाल्लं तरी दमदमीत आणि अगदी सणसणीत होते ही डिश, पोटभरीची होऊन जाते.
हो. हो. हो.
बहुतेक वेळा आमच्याकडे हा डिनरला किंवा असाच आयटम बनतो, हा हा सफिशियंट होतो.
ओके. हो हो. सो आता खाऊन बघायला पाहिजे कशी झाली आहे ते. येस.
तर तू खाऊन बघ.
हो.
आणि ह्याच्यामध्ये ही जी चटणी आहे तर तुला पाहिजे तशी आपण कन्सिस्टन्सी त्याच्याप्रमाणे तू ऍड करू शकतो अजून हवी असेल तर.
हो हो. ओके. ओके. तो चटणी बरोबर असा एक छान
मी वाट बघतीये.
कसली कसली मस्त डिश आहे.
<laughs>
म्हणजे vada खाल्ल्याचं एक छान समाधानही आहे आणि मध्येच ती इडलीची एक चव लागते ना आणि चटणी बरोबर, तर ते एक कॉम्बिनेशन आहा हा असं आहे. चटणीमुळे तर मजा येतेच आहे, पण मला vada असा तो झणझणीत झालाय आणि तो कॉम्प्लिमेंट करतोय इडलीला, त्याच्यामुळे ते असं ज्यांना तिखट आवडतं त्यांच्यासाठी तिखट म्हणून ही डिश आहे. शिवाय इडलीमुळे त्याला एक बॅलन्स झाली आहे निर्माण. सो मस्त प्रकार आहे हा आणि एकदम म्हणजे अक्षरशः एक खाल्ल्यावर पोट भरेल किंवा दोन खाल्ल्यावर पोट भरेल.
अगदी.
मला फारच इंटरेस्टिंग वाटली ही आणि असं मजा आली खाताना. म्हणजे पावसात जर तुम्हाला असं गरमागरम मिळाली इडली चटणी आणि म्हणजे अशा प्रकारची इडली चटणी vada, सो एकदमच मजा येईल. किंवा पार्टीला वगैरे पण एक वेगळा प्रकार म्हणून सुद्धा तुम्ही देऊ शकता.
अगदी, अगदी. भिशीसाठी किंवा किटी पार्टीसाठी हा अगदी उत्तम आयटम आहे.
हो हो म्हणजे आणि हिट प्रकार आहे हा, म्हणजे खरंच चविष्ट आहे.
अगदी आणि खूप बरोबर.
म्हणजे मेन मला वडेच खूप आवडले आणि त्याच्याबरोबर जे इडलीचं जे मध्ये मध्ये इडली येते त्यामुळे ते खरंच बॅलन्स झाली तिचं.
येस.
सो मजा येते ही खाताना, तुम्ही नक्की करून पहा. आणि thank you अबोली, इतकी छान रेसिपी दाखवल्याबद्दल. मला फार मजा आली ही खाऊन आणि चव तर लाजवाबच, म्हणजे प्रश्नच नाही. आणि तुला कॉम्प्लिमेंट अशासाठी की तू ती चव मॅच करण्याचा प्रयत्न केलास आणि काय म्हणतात त्याला, आपलं जे काही आपण शाळा कॉलेजमध्ये खाल्लेलं असतं ते कधीतरी खायला मिळावं अशी इच्छा असते.
प्रयत्न केला. बरोबर.
सो हे या निमित्ताने तू ते जपून ठेवलंस असं मी म्हणेन. सो मला स्वतःला फार आनंद झाला ही रेसिपी तुझ्याबरोबर करताना आणि खरंच एकदम मस्त रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून पहा.
Thank you.
Aboli, thank you so much.
तुमचे पण खूप खूप धन्यवाद. मला तुझ्या चॅनलमध्ये मला इथे याय- येण्याची संधी मिळाली आणि अ, तुझं चॅनलमध्ये अशा खूप साऱ्या युनिक रेसिपीज असतात.
Most welcome.
मी नेहमी बघत असते, येणारी प्रत्येक Recipe मी करून बघत असते तुझी आणि अ, त्याच्यामध्ये हे जरा थोडासा आगळा वेगळा प्रकार हा त्याच्यामध्ये नक्कीच मॅच होईल असं मला वाटतंय.
Thank you. हो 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 नक्की.
आणि खूप कष्ट नाहीये त्याच्यामध्ये, तुम्ही बघितलं असेल तर सहज होण्यासारखा आहे आणि पुरवठ्याला राहणा मिळणारा पदार्थ आहे, त्याच्यामुळे पार्टीसाठी तर अगदीच परफेक्ट आहे.
अगदीच अगदीच अगदीच. हो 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 येस. सो हा इडली वड्याची जी रेसिपी आम्ही केली ती तुम्ही नक्की करून पहा आणि आम्हाला सांगा कसं झालंय ते. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह, तोपर्यंत three cheers.
धन्यवाद.
येस.